नमस्कार. या काळामध्ये एक दोन मुंबईला बैठका झाल्या, सुट्ट्या पण बऱ्याच झाल्या आणि पहिले 2-3 आठवडे तिथं बरंच काम समजून घेण्यात वेळ गेला, त्यामुळं पत्रकार बांधवांना वेळ देता आला नाही. मग काय जे वैयक्तिक येऊन भेटले त्यांना देऊ शकलो, परंतु जशी आपली मागणी होती की आपलं रेग्युलर इंटरॅक्शन व्हावं, तर साधारणतः आठवड्यातला कुठला एक दिवस द्यायचा आता ते मी डिसाईड करतो. आता त्या साधारणतः कुठल्या दिवशी तुम्हाला कोणाला जर वैयक्तिक येऊन भेटायचं असेल साधारणतः एक वेळ निश्चित करून देतो. आणि त्यानंतर बाकीचे आपल्या शहरातलं जसं तुम्हाला माहिती की बाकीचे पाण्याचा विषय असेल, कचऱ्याचा विषय असेल आणि इतरही जे आपल्या बाबी आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांचे काही विषय आहेत आणि नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे सध्या. आणि लवकरच आपल्या सर्वांच्या पत्रकार बांधवांचं जाहीर आहे की आमचं प्रशासन अधिक चांगल्या पद्धतीने कसं करता येईल त्यासाठी जे आम्हाला फीडबॅक लागेल, जे कुठल्याही वेगवेगळ्या बाबी असतील, तर स्पेसिफिकली आता मी तुम्हाला एक ईमेल, माझा पर्सनल एक ईमेल शेअर करत आहे. तर त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे भ्रष्टाचारासंबंधित कुठलीही बातमी हे असेल तर ते मी शेअर करतो. एक वैयक्तिक माझ्या मोबाईलची लिंक आहे, ठीक आहे. आणि ते त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मी बघतो, जस्ट तुम्हाला प्रेस नोट थोड्या इश्यू होईल, त्यात ईमेल पण असेल. त्याच्यामध्ये कुठलीही असेल, म्हणजे बांधकाम विभाग असेल प्रामुख्यानं, की ज्या ठिकाणी बऱ्याच वेळा तक्रारी येतात की त्या ठिकाणी पैशाची मागणी केली जाते, तर कुठलीही बाब असेल, कारण मी स्वतः कुठलेही चलाने घेत नाही, त्यामुळे कुठलीही बाब कोणी माझं नाव सांगून देत असेल किंवा इतर कोणाचं नाव सांगून देत असेल तर त्यांनी त्या ईमेलवर कॉन्टॅक्ट करावा. आणि इतर कुठले तुमचे प्रशासकीय अडचणीचं आपलं जे परिवर्तन ॲप आहे किंवा आपलं सरकार आहे, तर हा जो मी ईमेल देतो मेनली नागरिकांकडून कुठल्याही कामासाठी जर पैशाची मागणी केली असेल किंवा कुठल्याही जे रेग्युलर अप्रुव्हल्स आहेत, लायसन्स आहेत, कुठलेही किंवा मंजुरी कुठल्याही शासनाकडून लागणारी किंवा आमच्या प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंट कुठे असेल तर ते पैशाची मागणी केली गेली किंवा मुद्दाम अडवणूक केली गेलेली आहे तर त्यासाठी त्याचा वापर केला जावा. शकत नाही. आणि याच्यामध्ये कोण कोणाकडनं तक्रार केली, तर दोन गोष्टी आहेत. तुम्हाला डायरेक्टली माझ्याकडे यायचं माझ्याकडे येऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्टली ACB मध्ये जायचं ACB मध्ये जाऊ शकता. आता तुम्हाला बऱ्याच वेळा काय होतं की जिथं लोकांकडून येतं तिथं बऱ्याच वेळा लोकांची तक्रार येते, परंतु जे विशेषतः म्हणता मक्तेदार असेल किंवा बिल्डिंग परमिशन असेल हे हँड इन ग्लोव्ह असतात. तर त्यामुळं आमचं म्हणणं की विशेषतः ग्रामीण नागरिकांना जिथं कोणी तक्रार होईल का नाही तर त्यांनी आमच्याकडे जाऊन डायरेक्टली तक्रार करू शकतात. विशेषतः काय होतं की आपल्याकडे बिल्डिंग परमिशन वगैरे आहेत, मग ते आता मी आर्किटेक्ट जी संघटना आहे त्यांना पण बोलणार आहे की कुठलंही बऱ्याच वेळा काय होतं की मग नागरिकांना सुद्धा व्यवस्थित माहिती दिली जात नाही, थोडी भीती घातली जाते की बाबा हे तुला मिळणार नाही, तुमच्यावर मग बिल्डिंग परमिशन मिळणार नाही असं. कारण काय झालं, आता UDCPR आल्यापासून म्हणजे क्लॅरिटी आली. असं नाही की म्हणजे आता आता कुठलाही जो ज्या माणसाला थोडंफार वाचता येतं तो माणूस वाचून त्याला कळू शकतो की बाबा माझ्या ह्या प्लॉटमध्ये किती टक्के एरिया डीपीमध्ये जाणार आहे, किती टक्के. आणि जे काही लोक काय मुद्दाम मिसइन्फॉर्मेशन करतात, मी तुम्हाला जास्त परमिशन देऊ, नियमाच्या बाहेर जाऊन कोणी देऊ शकत नाही. आता काय झालं की आपला जो DCPR वगैरे आलेला आहे त्याच्यामध्ये क्लॅरिटी आलेली आहे की आता तुम्हाला किती मिळणार आहे, मॅक्सिमम किती मिळू शकतं, तुम्हाला प्रीमियम देऊन किती मिळू जाऊ शकतं, किंवा असं कुठलाही एखादा समजा आर्किटेक्ट असेल, इंजिनियर असेल, तो सुद्धा काही नियमाच्या पलीकडे जाऊन देऊ शकत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की ते म्हणजे इन्फॉर्मेशन जास्त लोकांपर्यंत न गेल्यामुळे काय होतं की लोकांमध्ये भीती निर्माण होते आणि मग लोक आणि लवकर काम व्हावं वगैरे म्हणून बऱ्याच वेळा काही एजंट्स निर्माण होतात, काही लोक कर्मचारी पण पैशाची मागणी करू शकतात. तर आपल्या मार्फत सर्वांना माझं हेच आवाहन राहील की कुठल्याही स्वरूपात जर कोणी पैशाची मागणी केली कुठल्याही कामासाठी तर त्यांच्या ईमेलवर कंप्लेंट करावी. तुमचं नाव डिस्क्लोज केलं नाही तरी चालेल, फक्त आम्हाला जेवढे स्पेसिफिक तक्रार मिळेल तेवढं मला ते तेव्हा कारवाई करता येते. समजा मोगम जर तक्रार आली की बाबा हे असं होतंय ते होतंय, तर मग आपल्याला ते कारवाई करता येणं अवघड होतं. विशेषतः आणि सर्व आपले जे नागरिक वगैरे असतील त्यांनी पण काळजी घेऊन त्याच्यावर कुठलीही म्हणजे आम्ही समजा त्यांना तक्रार केली म्हणून त्याच्यावर कुठलीही म्हणजे त्याला प्रोटेक्शन दिलं जाईल की त्यांना त्याने कंप्लेंट केली म्हणून त्याच्यावर बाबा बरोबर लोकांना तेच अडचण वाटते ना की जर आम्ही त्या कंप्लेंट केली तर माझ्यावर काहीतरी शोधून काढतील, माझ्यावर अजून मोठी कारवाई वगैरे होईल. तर ते माझ्याकडून मी शब्द देतो की कुणाला असं विक्टिमायझेशन त्याला म्हणतो इंग्लिश भाषेमध्ये, की त्याला म्हणजे मुद्दाम त्रास दिला जाणार नाही. तर फक्त जे काही तुमच्याकडं तक्रारी असतील ते लोकांनी आमच्याकडे मांडाव्या, फक्त प्रशासकीय बाबींसाठी इतर जे आहेत ते करावे. आणि हा जो ईमेल देतोय मी जे शेअर करतोय त्याच्यामध्ये मेनली स्पेसिफिकली अडवणूक असेल, मुद्दाम दिरंगाई, पैशाच्या कारणामुळे असेल किंवा इतर कुठल्या कारणामुळे, त्यासाठी हा वापरला जावा. स्वतः अजून कुठली आली नाही, पण नॉर्मली काय होतं की माझी कामाची पद्धत आहे, मी नॉर्मली जेव्हा धाराशिवला जॉईन केलं होतं ना तेव्हा सुद्धा मी माझा पर्सनल ईमेल ID दिला होता. तर नॉर्मली हेच आहे की बाबा मी पारदर्शक आहे, तर कोणी कोणालाही जर कंप्लेंट करायची असेल तर बऱ्याच वेळा काय होतं की इथं सिस्टम मोठी आहे. इथं कसं असतं की बांधकाम विभाग घ्या, बिल्डिंग परमिशन घ्या किंवा आमचा सिटी इंजिनियरचा पार्ट घ्या, कुठलं तरी चेन खूप मोठी आहे, लोकांचा प्रत्येकाचा माझ्याशी कॉन्टॅक्ट येत नाही. त्यामुळं लोकांपर्यंत कमीत कमी मेसेज जावा की बऱ्याच वेळा की आमच्या आयुक्तांकडून मेसेज जात लोकांना देतोय आपल्या मार्फत की कुणालाही काय अडचण असेल, कुठलीही अडवणूक केली जात असेल कुठल्याही प्रकारची, तर ते मला आम्ही जे भेटीचा टाइम दिला त्यात पण येऊन भेटून देऊ शकता. किंवा तिथं जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आयडेंटिटी रिव्हील होते तर तुम्ही ह्या ईमेलवर आम्हाला माहिती पाठवू शकता. आणि जेवढे
नाही, तुम्ही चांगला इनिशिएटिव्ह घेतलाय. फक्त एकच मुद्दा, पैसे दिलेले किंवा घेतले रोड तुम्ही आज जर राऊंड मारला बघितला तर सगळे बऱ्यापैकी बांधकाम 54 मीटरला बाधित आहेत, पण आपल्या अधिकारी बाधित होत नाही असे श्रेय दिले.
मग अशा गोष्टी काय करायचं आपण?
नाही, ते सांगतो ना, अल्टिमेटली कसं होतं, तुम्हाला सांगतो, तुम्ही मला ज्याकडे कंप्लेंट केली किंवा एकदा आली दोनदा आली, म्हणजे कमीत कमी मला जेव्हा माझ्या त्या अधिकाऱ्याचं मी इव्हॅल्युएशन करेल, माझ्याकडे समजा इन्फॉर्मेशन असेल की अजून करा की मी एक्स अधिकाऱ्याची माझ्याकडे कंप्लेंट केली, तर किमान मी पुढच्या वेळेस 4 वेळा व्हेरीफाय करेल की त्याचं मी दप्तर तपासणी करेल. म्हणजे आजच्या घडीला माझ्याकडे there is no other mechanism of getting information की बाबा माझ्याकडे काय आहे, तर समजा मी अधिकाऱ्यावर सगळं नॉर्मलच म्हणणार आहे ना ते. पण किमान लोकांना समजा 5 तक्रारी आहेत त्यातल्या एखाद्या 2 चुकीच्या पण असू शकतात, परंतु किमान 3 मधलं मला किमान अंदाज तरी येईल की काय खाली ग्राउंडवर काय होतं ना, तर एक हे मेकॅनिझम आहे. आणि समजा ह्याच्यापेक्षा तुम्हाला जर जाऊन ACB मध्ये जर कोणी पैसे मागणी करत असेल डायरेक्टली तर त्याला ट्रॅप बी करू शकता, सर्वात अजून चांगलं आहे. परंतु मी काय म्हणतो, माझ्यामार्फत मला फक्त लोकांकडून फीडबॅक घेण्यासाठी मी एक यंत्रणा क्रिएट करतो. त्याच्यामध्ये साधारण गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये जेवढ्या ओसी दिल्या गेलेल्या आहेत किंवा परमिशन दिल्या गेल्या परंतु ओसी घेतले नाही, असे 2 पॅटर्न आहेत. तर की साधारण तुम्ही जसं म्हणताय की त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या त्यानं परमिशन घेतली परंतु ओसी घ्यायला आला नाही, मग त्याने काय केलं असतं, कारण त्याला इंटरेस्टच नाही. तुम्ही जसं म्हणताय पार्किंगच्या खाली घेतले आणि तिथं गाळा काढलाय, बँकेला दिलाय, है ना. तर ह्याच्यासाठी आम्ही साधारणतः एप्रिल महिना सुरू झाला ना, त्याच्यामध्ये 2 आम्ही बांधकाम विभाग अधिक आमचे जे झोनल ऑफिसेस आहेत त्याच्यामार्फत ज्या परमिशन दिल्या गेलेल्या आहेत तर त्याचं आणि त्यात आमचं म्हणजे आमच्या जे म्हणतो ना रेव्हेन्यू वाढीसाठी एक महत्त्वाचा हे आहे, त्यात दंड पण होईल, रेग्युलायझेशन पण होईल आणि त्याच्यावर कारवाई पण होईल. समजा जे ह्याच्यामध्ये लोकांनी आणि पुन्हा अडचणी यायचं पण कारण नाही, म्हणजे की कारण जी परमिशन दिली ते सोडून जसं म्हणता मजले वाढून दिलेत किंवा खाली पार्किंगचं परमिशन घेतले किंवा परमिशन रेसिडेन्शियलचं आहे तिथं कमर्शियल वापर सुरू आहे, असं पण लक्षात येईल. तर साधारण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आम्ही स्पेसिफिकली बांधकाम विभागाचे जेवढ्या परमिशन गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये इश्यू केले असतील, ज्यांना ओसी पण दिली गेली आहे, दोन्ही आहे, ज्यांनी ओसी घेतलेली आहे ते पण, आणि ज्यांनी ओसी घेतली परंतु त्याच्यात काहीतरी वेगळा वापर सुरू केला, त्याच्या दृष्टीने आम्ही साधारण गेल्या 5 ते 10 वर्षामधले डेटा घेणार आहोत, तो खाली शेअर करू, शेअर करून मग ते सर्वे करून त्यांना आम्ही आयडेंटिफाय करणार की आमच्या रेव्हेन्यू जनरेशनसाठी ते 5 ते 10 वर्षामधले जेवढे प्रकरण आहेत का नाही त्याच्यामध्ये जी काय कारवाई होईल, फक्त रेग्युलाइज कुठलं करू शकतो आपण. नाही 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 ऐकून घ्या, हो ना हो ना, जी जी मी जी रेग्युलाइज करू शकत नाही ते कशाला मी परमिशन देऊ? आपल्याकडे कसं असतंय की आपल्या UDC पार्कनुसार जे रेग्युलाइज करता येतं तेवढंच रेग्युलाइज होईल, जे बाकी राहिले
बांधकाम विभागाने आपल्या शहरात.
लिगली तुम्ही दुकान तपासून करणार आहे, ते काही विषय नाही.
नाही. म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे की आम्ही ते जे जे त्या दोन्ही अँगल आहेत, एक तर इलिगल डेव्हलपमेंट होऊ नये आणि दुसरं तरी कोणी काय त्याच्यामध्ये जर समजा आमच्या परमिशन न घेता काय त्यात आमचं जर प्रॉपर इन्कम लॉस होत असेल तर तो रिकव्हर करणे, आणि जर म्हणजे ते रेग्युलर प्रक्रिया. माझं म्हणणं आहे की त्याच्यावर तुम्ही जसं म्हणता की ते जे काही चेंजेस केलेत ना त्याचा सर्वे होऊन आपण कारवाई इनिशिएट करू.
तर हे अतिक्रमण जे रस्त्याच्या दुतर्फा असणारं अतिक्रमण.
म्हणजे ते
एक उदाहरण देतो साहेब.
फुटपाथ एरियावर या आठवड्यात आम्ही बैठक घेऊ पहिल्यांदा. तर ती जी टाउन वेंडिंग कमिटी आहे त्याच्या अनुषंगाने ते जे काही हॉकर्सना पहिल्यांदा ते त्यांना जे काही आपल्याकडे झोन अलॉट करून देणे, त्याच्या बाहेर गेल्यानंतर मग एक कंटिन्युअस प्रक्रिया आहे. ती पहिल्यांदा आपण टाउन वेंडिंग कमिटीची बैठक घेऊन पहिल्यांदा त्याची जे काही पॉलिसी आहे.
सर, आपले झोन सुद्धा अतिक्रमण.
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, आपल्या पाण्याच्या संदर्भात मागच्या आठवड्यामध्ये जी माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे जी बैठक झाली, तर त्याच्यामध्ये त्यांनी आपली सध्या जी समांतर पाईपलाईन आहे त्याचा पण आढावा घेतला आणि त्यात मग त्यांनी आपण सांगितलं साधारणतः एक 15 ते 20 दिवसामध्ये, मॅक्सिमम एक महिन्यामध्ये ते पूर्ण पाईपलाईन रेडी होईल आणि त्यानंतर एक साधारणतः 1 ते 1.5 महिन्याचं टेस्टिंग आहे. तर ते जे आपल्या उजनी धरणावरून ते टेस्टिंग म्हणजे मे एंडपर्यंत पूर्ण ते टेस्टिंग वगैरे संपवून मग आपल्याला ते हँडओव्हर केलं जाईल. त्यानंतर दुसरा विषय त्याच्यामध्ये होता की आपलं जे इथं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्याच्यासाठी जी जागा मागणीची जी फाईल होती ती फायनान्स आपल्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून फायनान्स डिपार्टमेंटला गेलेली आहे आणि लवकरच ते त्याची परमिशन मिळाल्यानंतर ते पुन्हा मग फॉरेस्ट डिपार्टमेंटला पाठवावं लागतं आपल्याला. ते भोपाळपर्यंत फाईल जाते, आपल्या नागपूरवरून जाते. तर ती प्रक्रिया आपण लवकर करण्यास सांगितलं. परंतु त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सबमिशन असं केलं की त्याच्यामध्ये की फक्त आपल्या पाईपलाईनचं म्हणजे वॉटर लॉस कमी होतोय, परंतु आपलं जोपर्यंत आपण आपली जी वितरण व्यवस्था आहे, वितरण व्यवस्था म्हणजे त्यांना हे पण आम्ही निदर्शनास दिली की आपली जी ओरिजिनल पाणी पुरवठा योजना होती ती 1996 साली कार्यान्वित झाली. त्यावेळेस मला वाटतं 38 स्क्वेअर किलोमीटरचा आपला एरिया होता तो. 1992ला मग जेव्हा ते ॲड झालं तर तेव्हा ॲक्च्युली त्या त्या हिशोबाने आपली योजना बनवली गेली नव्हती. गावठाणाने जो जुना एरिया होता त्याच्या अनुषंगाने बनवली गेलेली होती. त्यामध्ये आजच्या घडीला जो 178 स्क्वेअर किलोमीटरचा आपला एरिया वाढला आहे, जवळजवळ 5-6 पट त्यात वाढ झाली. तर ते त्याच्यामुळं जोपर्यंत आपल्याला वेगवेगळ्या पाण्याच्या टाक्या असतील, वितरणाची व्यवस्था असेल, तो जोपर्यंत आपण स्ट्रेंथन करत नाही तोपर्यंत आपल्याला ते डेली किंवा दिवसाआड जे पाणी आपण म्हणतोय, तर त्यासाठी मग माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याला योजनेला प्रारूप मंजुरी दिली आणि त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने 2 ते 3 वर्षामध्ये आपल्याला निधी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी संबंधित आपले जे सचिव महोदय होते त्यांना सूचना दिलेल्या आहेत. तर आम्ही तो जो प्रस्ताव जो आहे तो प्रस्ताव आम्ही TS साठी NGP कडे केलेला आहे. तो लवकरच त्याची TS झाली की आम्ही मग ते आपला जो अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे त्याकडे आम्ही पाठवतो.
2 वर्ष.
त्यामुळे मोस्टली राज्य शासनाकडच्या कुठल्या तरी निधीमधून करायचं, फक्त मुख्यमंत्री महोदयांनी कुठल्या निधीतून करायचं हा निर्णय मग आपले जे संबंधित जे आपले सचिव महोदय आहेत ते करतील, अपर मुख्य सचिव जे आहेत त्याच्यावर निर्णय घेतील. फक्त त्याला आपल्याला ते द्यायचं आहे आणि करायचं आहे हे आपण डायरेक्ट डायरेक्शन. त्याच्यामध्ये आपल्याला आता सध्या 5व्या किंवा 6व्या दिवशी जे पाणी येते त्याच्यामध्ये आमच्या लोकांना विचारलं तर आमच्या स्टँडर्ड ठरलं असते तर आपल्याला वेगवेगळे तांत्रिक कारण आहेत. तर ह्याच्यामध्ये कुठलाही जो एक्सपर्ट असेल जो आम्हाला 5 दिवसावरून 3 दिवस, 4 दिवस, 2 दिवस दिवसाआड म्हणजे आम्हाला एक्झिस्टिंग ज्या ह्याच्यामध्ये लोकांना पाणी आपल्याला कमीत कमी ड्युरेशन कसं देता येईल हे आम्हाला फीडबॅक देण्यासाठी किंवा कमी खर्चामध्ये आपण एक्झिस्टिंग जे आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचा वापर करून कसं आपलं जे ड्युरेशन जे आहे पाण्याचं फ्रिक्वेन्सीचं ते कमी करणे, यासाठी आम्ही जे कोणी एक्सपर्ट जे कोणी असतील त्यांचा आपण फीडबॅक मागवतोय. आणि ते त्याच्यामध्ये जर कुठल्याही एजन्सीने आम्हाला सांगितलं आणि त्याला आम्ही डेमॉन्स्ट्रेट पण करायला सांगितलेलं आहे. त्यात नुसतं फक्त आयडिया द्यायची नाही आहे, त्याच्यामध्ये त्यामुळे डेमॉन्स्ट्रेट करून दाखवायचं आणि मग त्यांना आम्ही ते पेमेंट जे काय नॉमिनल पेमेंट ठरवलं आहे ते त्यांना आम्ही अदा करू.
सर, धनशेट्टी नावाचा कोण?
त्याचा उद्देश एकच आहे की आपल्या नागरिकांना कमीत कमी दिवसामध्ये पाणी मिळावं.
सर, सर, धनशेट्टी नावाचे अधिकारी आहेत, आपल्या पूर्वी इथं नियुक्त होते.
बोला बोला.
3 दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची त्यांनी तसा आराखडा जाहीर केला होता.
हो ना, ते यावं ना त्यांनी, म्हणतो ना, त्यांच्यासाठीच आहे.
जर आपण बोलवत असाल तर ठीक आहे.
अरे सगळ्यांसाठीच ओपन आहे ते. सर्व इंजिनियर ऐकून घ्या. आम्ही काय केलंय, ती जी एक्सप्रेशन आम्ही जे दिले ना, जाहिरात दिलेली आहे ना, त्याच्यामध्ये कुठलेही जे जुने इंजिनियर्स आहेत, जुन्या ज्यांनी फर्ममध्ये काम केले किंवा कुठली कंपनी आहे, कुणी येऊ शकतं ना, आम्हाला ते दाखवू शकतं. फक्त ते आम्हाला करून त्यांनी इम्प्लिमेंट करून दाखवायचं.
सर, विषय विषयांतर
अनुभव अनुभव आहे आपल्याला तो एरिया आहे तो कंटेनमेंट झोन डिक्लेअर करायला लागतो. नॉर्मल जसं कोविडमध्ये आपण जसं केलं,
साहेब, आदेश काय? आदेश साहेब, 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 आपले अधिकारी
सकाळी ऑर्डर प्राप्त झालेली आहे ना, तर आपण दुपारपासून इमिजिएटली कारवाई इम्प्लिमेंटेशन करू आपण.
आता आपण म्हणलात की कलेक्टरांना काय आदेश प्राप्त, नेमके आदेश काय आहेत ते?
त्याच्यात काय लिहिलंय की आपलं जे बाधित एरिया जो आहे ना, त्याच्यामध्ये चिकन आणि याची जी दुकान आहेत आपल्या जेवणाची आणि मटन आणि मांसाशी रिलेटेड दुकान आहे ते बंद करण्यात यावे पुढील जोपर्यंत आपलं कंटेनमेंट आपलं सगळं सगळं येणार ना, त्याच्यामध्ये तुम्हाला वाचून दाखवतो.
ते चायनीजच्या गाड्या वगैरे ते जे काय ते.
सुरू आहे आढळून आल्याने तसे जिवंत पक्षी तसेच मांस याचे हाताने उघड्यावर यामुळे पसरू शकतो. तर त्यामुळे या दृष्टीने बाधित क्षेत्राच्या ठिकाणी नागरिकांच्या हालचालीस व इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध करण्यात येत आहे. त्यामध्ये दोन्ही म्हणजे पक्षी असतील ते पण किंवा त्याचं मांस ते पण आपण इम्प्लिमेंट करायला सांगतो. ठीक आहे, दुपारपासून इम्प्लिमेंटेशन होईल.
बाधित क्षेत्रात अजूनही नागरिक बिनधास्त झोपत आहेत किंवा त्या.
संस्थेमध्ये सगळ्या कुठेही जावा, पुण्यात जावा, मुंबईत जावा, जे प्रश्न असतात ते सोलापुरात आहेत. अतिक्रमणाचे आहेत, महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचाराचे, ज्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलंय, चांगली बाब आहे, तुमचं अभिनंदन. फक्त त्याच्यावर ठाम राहा, कारण किती दबाव येऊ शकतो आणि त्याच्यातनं मग ते आयुक्त त्याला बळी पडतात, असा यापूर्वीचा इतिहास आहे. तर जो भ्रष्टाचार आहे तो काढण्यासाठी, अतिक्रमण हटवण्यासाठी सुद्धा ठाम भूमिका घेण्याची गरज आहे. ज्या प्रमाणात सोलापुरात फक्त महानगरपालिका सध्या दिसते ती स्वच्छतेच्या बाबतीत दिसते, बाकीच्या सगळ्या बाबतीमध्ये फेल्युअर ठरले असं लोकांचं मत आहे. तर सगळेच विभाग कार्यरत झालेत या दृष्टीने जर आपण नियोजन केलं, 100 दिवसाचा एखादा प्रोग्राम किंवा 200 मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे तशा पद्धतीने जर काम झालं तर बरं होईल. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत सोलापुरात इतकी कामं झाली, 26 कामं तर अशी आहेत की ती पूर्णतः मेंटेनन्स नसल्यामुळे पुन्हा बंद पडली अवघ्या 1-1.5 वर्षामध्ये. कोट्यवधी रुपये सर खर्च झालेले आहेत. तर याकडे आपण लक्ष द्यावं. शेकडो प्रश्न आहेत की तुम्हाला नकारात्मक सांगावं लागेल. पहिल्याच भेटीत नकारात्मक सांगितलं तर तुम्ही म्हणताल बदली करून गेलेलं बरं एप्रिल मे महिन्यात, पण असं होऊ नये. आम्ही तुम्हाला तुमच्या पाठीशी आहोत, सगळ्या गोष्टी फक्त तुम्ही सकारात्मक करा. एवढे अधिकारी पूर्वी कधी नव्हते तेवढे अधिकारी तुम्हाला हँड्स मिळालेले आहेत, तर त्यांच्या आणि त्यांना काहीतरी जबाबदारी फिक्स करा. मोठ्या पगारांसाठी पोसण्यासाठी काही महानगरपालिकेला अधिकारी दिलेले नाही, तर त्यांच्याकडनं काम करून घ्या. आणि ते काम जर झालं तर मग डिजिटल फलक लागले जातात, शहर विद्रूप होतं. वारंवार वर्षानुवर्षाचा प्रश्न आहे, तो कधी सुटलेला नाहीये. महानगरपालिका एवढ्या संपूर्ण शहरात बस सेवा बंद आहे इतके वर्षे, ती सुरू होत नाहीये. नाजूक नाजूक प्रश्न आहेत सर. तर आणि ते शहराच्या वेळापत्रक साधं, काही ठिकाणी रात्री 12ला पाणी येतं, काही ठिकाणी पहाटे 5ला पाणी येतं, काही ठिकाणी दुपारी 2ला. अहो सर, कर्मचाऱ्यांनी कसं त्याचं वेळापत्रक सांभाळायचं? नवरा बायको असतात, घरात लहान मुलं असतात, ज्येष्ठ नागरिक, तर हा एक प्रॉब्लेम आहे. हॉस्पिटलचा असाच प्रॉब्लेम आहे. शाळांच्या इमारती आपल्या शाळा चालत नसल्यामुळे बंद पडल्यात, तिथं अनधिकृतपणे लोक घुसून त्या शाळेच्या इमारतीचा गैरवापर करत आहेत. तर ह्या सगळ्या अशा अनेक बाबी आहेत. मी आता तुम्हाला पहिल्याच भेटीत एवढ्या काही सगळं हे सांगणार नाही. एक गोषवारा सांगितला तर तुम्ही ठाम राहा. आमच्या पत्रकार यांच्याकडून तुम्हाला जेवढा सपोर्ट आहे त्या सगळ्या गोष्टीत आम्ही
Thank you, thank you, thank you.
Sir,
आपण जे झाडं लावायची ऍक्टिव्हिटी शक्यतो जूनच्या स्टार्टलाच घेणार आहोत. म्हणजे आता काही जण समजा ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर आता पण लावू शकतात. म्हणजे काही जणांनी आम्हाला ड्रीप वगैरे करणार आहे, काय करणार आहे, पाण्याची व्यवस्था तेच करणार आहे, तर ते आता करू शकतो. परंतु जर मेजॉरिटी आम्ही जे ड्राईव्ह घेणार आहे.
महापालिका लावते, महापालिका डिव्हायडरमध्ये जी झाडं लावते, 2.5 कोटी रुपयाचं टेंडर महापालिकेने भरलंय आणि ऐन उन्हाळ्यामध्ये महापालिका झाडं लावते, कुठलंही त्याला खत न टाकता, कुठली माती चेंज न करता,
महापालिकेकडनं लावली जातात.
हॅलो
त्यामुळे ते वेस्ट ऑफ मनी आहे. मार्च एंडला खर्च टाकण्यासारखं दिसतंय.
फक्त तुम्ही माहिती पाठवा, मी वाचून मग त्यात समजा असेल तर मी पर्सनली कम्युनिकेट करेल.
ठीक.
टाउन प्लॅनिंग वगैरे होतं ना, तर एक्झॅक्ट नाव माझ्याकडे नाही आहे, ते आमच्याकडे आदेश प्राप्त झाले मागच्या आठवड्यामध्ये. आणि साधारणतः आम्ही आदेश दिल्यापासून 2 महिन्यामध्ये त्यांना कार्यकाळ असतो. साधारणतः आम्ही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये ते कार्यकाळ करून साधारणतः ज्यांनी कुणाचं ऑब्जेक्शन आलेलं आहे ते ऑब्जेक्शन आल्यानंतर मग त्या प्रत्येकाचं हिअरिंग घेतात. हिअरिंग घेऊन ते पाहतात तुमच्या जबाबदारीच्या किती आहे. कारण आपल्याला जे आता ते प्रत्येक ज्या नागरिकांनी 4000 लोकांनी फक्त काय करतात ते वार्ड वाईज घेतात किंवा मग रिझर्वेशन वाईज घेतात. ते त्यांची ती समिती ठरवेल की सर्वांना ज्यांनी तक्रार दिली ते प्रत्येकाला त्यांची बाजू मांडण्याची संधी दिली जाते. आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे किमान किती एरियामध्ये किती गार्डन ठेवायचे, किती समजा शासकीय कार्यालयासाठी किती जागा ठेवायच्या, डीपी रोड किती ठेवायचे, हे तर म्हणजे फक्त उशीरवाडा असतो की बाबा माझ्याकडं न ठेवतो दुसऱ्या कोणाकडं रिझर्वेशन मध्ये सगळ्यात म्हणजे अवघड लोकांचा तक्रार काय असते बाबा की माझ्याकडे का टाकलं हे रिझर्वेशन अजून त्याला स्मशानभूमीचं आहे किंवा कुठला एखाद्या गोडाऊनचा आहे किंवा कुठल्याही शासकीय डिस्पेन्सरीचा आहे किंवा हॉस्पिटलसाठीच आहे किंवा शाळेसाठीच आहे किंवा प्लेग्राऊंडचा आहे, तर ते माझ्याकडे का टाकलं गेलं. तर मग ते ती जी समिती आहे, 3 लोकांची जी समिती आहे त्याच्यापर्यंत बाबा माझ्याकडे का टाकलं गेलं नाही जे काय पुरावा असेल ते त्या समितीपुढे मांडावं. अल्टिमेटली कुठल्याही समजा माझ्याकडे समजा जागा असेल, माझ्या जागेवरती जर आलं तर मला ते कोणाला पण ते म्हणजे ते क्लायंटच्या त्या व्यक्तीचा लॉसच आहे ना. त्याला समजा अजून करा की 1 एकर जागा एकर नाही अर्धा एकर समजा त्याचं रिझर्वेशनमध्ये गेलं किंवा सगळंच एरिया रिझर्वेशनमध्ये गेला तर त्या व्यक्तीचा ते लॉस होत असल्यामुळे तो विरोध आम्ही कन्सिडर करतो. फक्त जर एखाद्यावर काय कशा पद्धतीने अन्याय झाला असेल असं त्याला वाटतंय, त्या पुराव्यासह त्या समितीसमोर सादर करावं. ती समिती साधारणतः एप्रिल मे महिन्यामध्ये काम करेल आणि त्यानंतर आपल्याला फक्त काय होतं, शेवटी ते रिझर्वेशन कुठं ना कुठं शहरामध्ये जाणार आहे. फक्त तुमच्याकडून चुकीच्या पद्धतीने घेतलं दिलं गेलंय असं वाटतं की मुद्दाम माझ्याकडून टाकलं गेलं किंवा काही वगळलं गेले तर काही मुद्दाम आमच्याकडे टाकलं गेले, ते काय तुमचं जे काही लॉजिक असेल ते तोंडी आणि लेखी स्वरूपात समितीला सादर करावं. ते जे काही ते समिती मग आम्हाला रेकमेंड करते. रेकमेंड केल्यानंतर मग आमच्या जनरल बॉडीमध्ये त्याच्या बाबतीत मग ते रेकमेंड करतात, बाबा हे ठेवलेलं योग्य आहे का नाही योग्य आहे. किंवा कारण काय असतं, जे किमान आपल्याला ते एरियाच्या हिशोबानं जे पुढच्या 20 वर्षाचा विचार करून जे काय आपल्याला वाढ होणार आहे त्याच्या अनुषंगानं जे काही रस्ते लागणार आहेत, जे काही वेगवेगळे रिझर्वेशन लागतात आपल्याला प्लेन ग्राउंड असेल किंवा जे आपल्याकडे जवळजवळ 50-60 प्रकारचे वेगवेगळे रिझर्वेशन आहेत, ते रिझर्वेशन आणि त्याचा एरिया तो ठरलेला असतो, तर तो कन्सिडर करून फक्त सगळ्यात महत्त्वाचं असतं की आमच्या एरियात नको, तर ते का असं त्या नागरिकांनी तोंडी सुद्धा प्रेझेंट करावं. तर जेव्हा आम्ही आदेश दिल्यानंतर साधारणतः 2 महिन्याचा वेळ त्यांना असतो ते आम्ही सध्या ह्याच्या जो डाटा आलेला आहे तो डाटा आम्ही डिजिटाईज करत आहोत आणि ते डिजिटाईज करून त्या समितीला हँडओव्हर करू आणि एकदा त्यांना इन्फॉर्मल चर्चा होईल आणि एकदा आम्ही ऑर्डर दिल्यानंतर साधारणतः 2 महिन्याचा वेळ त्यांना मिळेल. त्याच्यामध्ये म्हणजे शेवटी कसं आहे की सर्वांना आव्हान आमच्याकडून हेच आहे की तो आपल्याला तो तेवढ्या एरियात तर जाणारच आहे, कोणाच्या कोणाच्या ह्याच्यात जाणार आहे. आपण प्रायोरिटी काय करतो की शासकीय जागा पहिल्यांदा घ्यायचा प्रयत्न करतो रिझर्वेशनमध्ये. पण तुम्हाला वाटतं आता बहुतेक जे भाग आपल्या आता ज्या ठिकाणी इश्यू आलाय त्या ठिकाणी शासकीय जागा उपलब्ध नसल्यामुळं खाजगी जागेवर आपण ते रिझर्वेशन दिलेलं आहे. फक्त कोणालाही अन्याय होत असेल ते आपली बाजू मांडू शकतात, प्रत्यक्ष फिजिकली येऊन सुद्धा त्या प्रत्येकाला नोटीस दिली जाईल, त्यांना वेळ दिली जाईल. आम्ही पत्रकार बंधूंना सुद्धा ती माहिती शेअर करू. त्या नोटीसचं मॅक्सिमम माहिती म्हणजे त्या लोकांना किमान आपली बाजू मांडण्याची संधी मिळेल. अल्टिमेटली ती कमिटी काय रेकमेंड करेल हे आमच्या हातात नाही, फक्त ते त्यांचं ते ओपिनियन देतात, मग ओपिनियन आल्यानंतर आमच्याकडे जीबीमध्ये ते फायनल अप्रुव्हलसाठी येतं.
तेवढे समितीने
सर सोलापूर महानगरपालिकेमध्ये चालणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आपण एक नवीन मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. काय नेमकी मोहीम आहे, कशा पद्धतीने काम करणार?
सर्व नागरिकांना आमचं आवाहन राहील की कुठल्याही वेगवेगळ्या कामासाठी जे महानगरपालिकेत कामं केली जातात त्याच्यामध्ये कुठल्याही नागरिकाला जर पैशाची मागणी केली झाली असेल किंवा मुद्दाम अडवणूक केली जात असेल तर आम्ही एक ईमेल शेअर करतो आहे सर्व commissioner.solapurmc@gmail.com. आणि प्रेस नोटमध्ये सुद्धा आम्ही हे ईमेल देत आहोत. हा प्रामुख्यानं हा जो ईमेल देतो आहोत त्या ईमेलचा वापर जो आहे तो कुठल्याही म्हणजे भ्रष्टाचाराच्या संदर्भातली आणि पारदर्शकता येण्यासाठी कुठलीही तक्रार असेल तर यावर करावी. तुमच्या इतर कुठल्याही ज्या प्रशासकीय किंवा नागरिकांच्या अडीअडचणी असेल त्या आपले जे परिवर्तन ॲप आहे किंवा आपले सरकार जे आहे त्याच्यावर करण्यात यावं. आणि हे जे आम्ही ईमेल शेअर करतो तो पर्सनली माझ्याकडे असणार आहे, आयुक्ताकडे असणार आहे. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने हे पारदर्शकता आणि भ्रष्टाचारासंबंधित कुठल्याही तक्रारी असतील तर त्या ह्याच्यावर करण्यात यावं. तुमचे कुठलेही डिपार्टमेंट ज्या ठिकाणी प्रामुख्याने तक्रारी येतात, बांधकाम परवाना विभाग असेल, बांधकाम विभाग असेल किंवा पाणीपुरवठा विभाग असेल, ते कुठल्याही विभागामध्ये पारदर्शक येण्याच्या दृष्टीनं सजेशनसुद्धा देऊ शकतात की कुठल्या पद्धतीने ह्याच्यात आमच्या कामामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी काय असेल ते सजेशनसुद्धा पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने आम्हाला ह्याच्यावर करू शकतात.
त्याचबरोबर आपल्याकडं साधारणतः एक 2 ते 3 दिवसापूर्वी जे कावळ्यांच्या डेथ झाल्या होत्या, कावळ्यांच्या डेथ झाल्यानंतर आपल्याला जे कावळ्यांचं जे आपण पोस्टमार्टम केलं तर त्याच्यामध्ये जो H5N1 किंवा त्याला आपण बर्ड फ्लू कॉमन भाषेमध्ये म्हणतो, तर जिल्हाधिकारी साहेबांनी याबाबत ते आपला जो कंबर तलाव एरिया आहे आणि हुतात्मा गार्डन हे दोन जे एरिया आहे ज्या ठिकाणी आपल्याला कावळ्यांचे मृत कावळे आढळले, तो आपल्याला कंटेनमेंट झोन जाहीर केलेला आहे. तर सर्वांना आपल्या मार्फत आव्हान हे राहील की या भागातले जे चिकनचे दुकानं आहेत, त्याचबरोबर इतर जे चिकन असेल, मटन असेल किंवा इतर जे मांस ज्याच्यामुळं पक्ष्यांचं मांस असू शकतं, त्याच्यामध्ये कावळ्यापासून इतर जे पक्षी आहेत त्यांच्याकडे जाऊ शकतं किंवा मानवाला पण एक काही कंडिशनमध्ये मानवामध्ये सुद्धा ट्रान्समिशन होऊ शकतं. सर्वात महत्त्वाचं आहे की जे काय तुम्ही नॉर्मल पण जे मांस मटन वगैरे खाता ते पूर्ण शिजवून खायचं आहे. आणि ह्या भागातल्या एरियातले जे दुकान असेल त्याला आता आम्हाला सकाळीच तो आदेश प्राप्त झालेला आहे. तर आम्ही आता संध्याकाळीपासून दुपारपासून इमिजिएटली त्या ठिकाणी जे मांस विक्री जी असेल, खुली मांस विक्री असेल किंवा शिजवलेलं अन्नपदार्थ असेल, ते बंदी करण्यासाठी आमच्या अतिक्रमण विभागामार्फत कारवाई करण्याच्या सूचना देत आहोत. आणि कुणालाही असे मृत कावळे वगैरे लक्षात आलं दिल्यास आमचे जे आमचा अतिक्रमण विभाग आहे आणि जो ॲनिमल वेटरनरी जे डिपार्टमेंट आहे त्याची बॉडी एक आम्ही ती SOP दिलेली आहे की डेड बॉडी कसं डिस्पोज ऑफ करावी, सोडियम हायपोक्लोराईड सोल्युशन कसं हे करावं. तर ती आणि शक्यतो या भागामध्ये नागरिकांनी सुद्धा काही दिवस, समजा मला वाटतं की आपल्या तलावाचा एरिया किंवा हा जो एरिया आहे, बऱ्याच वेळा नागरिक या सकाळी संध्याकाळी वॉकिंगसाठी करतात, तर काही दिवस या ठिकाणी जाणं अवॉइड करावं. इतर आपले जे प्लेग्राऊंड आहे त्या ठिकाणी त्याचा वापर करावा.
सर, महिला.
बचत गटांचं जे वेगवेगळे विक्रीसाठी आम्ही स्टॉल आमच्या महानगरपालिकेच्या कार्यालयात लावलेले आहेत. साधारणतः आज आणि उद्या त्याचबरोबर इतर वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. जास्तीत जास्त महिलांनी आणि नागरिकांनी या ठिकाणी व्हिजिट करून ते खरेदी करावी आणि जे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आहेत त्याचा पार्टिसिपेट सर्वांनी करावं.
सर, दैनंदिन काय आहे?
धन्यवाद. साधारणतः मे एंडपर्यंत आपल्याला ते पूर्ण म्हणजे आपल्याला पूर्ण क्षमतेनं आपल्याला टेस्टिंग झाल्यानंतर काही अडीअडचणी त्याच्यात लक्षात येईल, पण काम साधारणतः आम्ही पुढच्या 15 दिवसामध्ये संपवण्याचं प्लॅनिंग करत आहोत. म्हणजे आमच्या काही ठिकाणी पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता लागते, तर पोलीस अधीक्षकांना सुद्धा आम्हाला पत्र देऊन आम्हाला आवश्यक मालपुरवठा करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर साधारणतः एक 15 ते 2 ते 3 आठवड्यामध्ये फिजिकल काम पूर्ण होईल, त्यानंतर टेस्टिंग सुरू होईल.
उन्हाळ्याचा याचा उपयोग होणार नाही.
आता ते सांगतो ना, शेवटी कसं होतं की याच्यामध्ये आपल्याला टेस्टिंग करताना बऱ्याच वेळा काही टेस्टिंग झाल्यानंतर मी सांगू शकेल की बाबा ती आता म्हणजे पूर्ण, कारण अजून ते पूर्ण क्षमतेने पाणी व्हायला आपण जेव्हा आताच वाहणार, कारण त्यांनी जे आता टेस्टिंग करतात ते लिमिटेड पॅचेसचं 1 किंवा 2 किलोमीटर एरियामध्ये टेस्टिंग करत असतात. ॲक्च्युली पूर्ण फोर्सनं जेव्हा पाणी येईल याच्यामध्ये आणि त्यानंतर त्यात काही कुठं लिकेज होतं का, काय होतं का, ते झाल्यानंतरच मी सांगू शकेल की आपल्याला कधी आपण चालू
सर, बर्ड फ्लू जो
ते जो आपण जो कंटेनमेंट झोन आहे 1 किलोमीटरचा, हां, त्या ठिकाणी जे पूर्ण जो त्या ठिकाणी फक्त ह्याच्या संबंधित मांस रिलेटेड जे गाड्या आहेत ते पूर्ण बंद केले जातील.
चौपाटी बंद.
ठीक आहे, thank you.